देण्यात आला आहे. एखाद्या विधेयकाला विधानसभेनं मंजुरी दिल्यानंतर तिला राष्ट्रपती किंवा राज्यपालांनी अधिसंमती देण्यासाठीची कालमर्यादा सर्वोच्च न्यायालयानं निश्चित करणं हे संविधानाच्या विरुद्ध असल्याचं मत महान्यायाभिकर्ता अर्थात सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी व्यक्त केलं आहे. तामिळनाडूचे राज्यपाल RN रवी यांनी राज्य विधानसभेनं अनेकदा मंजुरी दिलेल्या विधेयकांना अधिसंमती न दिल्यामुळे ती विधेयकं कायदा होऊ शकली नाहीत. त्याविरोधात तामिळनाडू सरकारनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. तेव्हा राज्य विधिमंडळांनी मंजुरी दिलेल्या विधेयकांना राष्ट्रपती किंवा राज्यपालांनी अधिसंमती देण्यासाठी कालमर्यादा सर्वोच्च न्यायालयानं निश्चित केली होती. त्यावर तुषार मेहता यांनी आपलं मत दाखल केलं आहे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 142 अन्वये सर्वोच्च न्यायालय ही संविधानिक तरतुदींना बांधील आहे. तसंच अनुच्छेद 200 किंवा 201 यामधील तरतुदी या अशा विधेयकांना अधिसंमती देण्यासाठीची कोणतीही कालमर्यादा निश्चित करत नाहीत. उलट न्यायालयानं अशी कालमर्यादा आखून देणं हे संविधानाच्या विरुद्ध असल्याचं मेहता यांनी आपल्या मतामध्ये म्हटलं आहे. या संदर्भात प्रेसिडेन्शियल रेफरन्सवर मेहता यांनी हे मत दिलं आहे. अलास्का इथं अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड